नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया एक कोटी बारा लाख सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठी भेट, पगारात होणार वीस टक्क्यांनी वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांनी आपल्या मूळ वेतनात वाढ करावी अशी अनेक दिवसापासून मागणी केली जात आहे. दरम्यान नुकत्याच आलेल्या अपडेटनुसार केंद्र सरकार लवकरच आपल्या एक कोटी बारा लाख सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना एक मोठी भेट देणार आहे. त्यामुळे त्यांच्या पगारात वीस टक्के वाढ होणार आहे. देशामधील पन्नास लाखापेक्षा जास्त केंद्रीय कर्मचारी अनेक वर्षापासून त्यांच्या मूळ वेतनामध्ये वाढ करण्याची मागणी करत आहेत. जुलैमध्ये सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पाकडून कर्मचाऱ्यांच्या अनेक मोठ्या अपेक्षा होत्या, परंतु अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी कसलीही घोषणा केली नाही. सरकारनेही अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोगाच्या मुद्द्याला फारसे महत्त्व दिले नाही. आता सरकारने कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ करण्याची तयारी केली असल्याचा दावा अर्थ मंत्रालयाच्या सूत्रांनी केला आहे. दिवाळीपासून कर्मचाऱ्यांच्या खात्यात वाढीव पगार येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. कर्मचाऱ्यांच्या मूलभूत पगारामध्ये मूलभूत पगाराची भाडेवाढ वाढवली जाईल. बऱ्याच काळापासून कर्मचाऱ्यांची मागणी कर्मचारी मागणी करत आहेत की कर्मचाऱ्यांच्या मूलभूत पगारामध्ये वाढ करावी, म्हणजेच मूलभूत पगार कमीत कमी सव्वीस हजार रुपये असावा. जेव्हा सरकारी कर्मचाऱ्याचा पगार केला जातो तेव्हा त्यामध्ये सर्व भत्ते स्थापित केले जातात. अर्थसंकल्पीय अधिवेशनातही ही मागणी वाढवली गेली होती, परंतु त्या काळात सरकारने याबद्दल बोलले नाही. आता माहिती प्राप्त झाली आहे की सरकार दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांना ही भेट देण्याची तयारी करत आहे. त्याच्या सर्व तयारी लवकरच पूर्ण झाल्या आहेत, ती देखील जाहीर केली जाईल. अपेक्षित पगाराची भाडेवाढ वीस ते पस्तीस टक्क्यांच्या दरम्यान असू शकते, जी संभाव्यतः चौतीस हजार पाचशे साठ रुपयापर्यंत एक पगाराची पातळी घेऊ शकते आणि पातळी अठरा हजार आठ पॉईंट आठ लाखापर्यंत वाढवू शकते. वेतन आयोगाची स्थापना किती वर्षांनी होते? भारतामध्ये आतापर्यंत सेवन्थ पे म्हणजे सातवं वेतन आयोग स्थापन करण्यात आले आहे. भारतातील पहिला वेतन आयोग एकोणीसशे छेचाळीस मध्ये स्थापन झाला. अखेर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी सातव्या वेतन आयोगाची स्थापना करण्यात आली होती. आता आठव्या वेतन श्रेणी आयोगाची चर्चा सुरू झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची फाईल सुरू झाली आहे. देशामधील एक कोटी बारा लाख कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आठव्या वेतन आयोगाचा थेट लाभ मिळणार आहे. धन्यवाद.